कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर नगरपंचायतीच्या निवडणुकीत यंदा एक अनोखी आणि लक्षवेधी लढत पाहायला मिळते. वॉर्ड क्रमांक 13 मध्ये वडील आणि मुलगाच नगरसेवक पदासाठी आमने सामने उभे ठाकलेले आहेत. या अनपेक्षित लढतीमुळे संपूर्ण गुहागरमध्ये सध्या उत्सुकतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. राजेंद्र अर्जुन भागडे हे शिवसेना शिंदे गटकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांचेच सुपुत्र सौरभ राजेंद्र भागडे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तिकिटीवरती त्यांच्या विरोधामध्ये मैदानात उतरलेले आहेत. एकाच घरातून, एकाच कुटुंबातून आणि विशेष म्हणजे एकाच वॉर्डमधून हे पितापुत्र राजकीय आखाड्यात एकमेकांविरोधामध्ये उभे राहिलेले आहेत. राजकीय मतभेदांमुळे एकाच वॉर्डमध्ये अशी लढत होण्याची शक्यता कमी असते, पण गुहागरमध्ये हे घडलेले आहे. मतदारांसमोर आता कोणाला निवडून द्यावे असा पेच निर्माण झालेला आहे. ही निवडणूक फक्त वडील मुलाच्या नात्याची नाही, तर शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील संघर्षाची ही कसोटी ठरणार आहे. गुहागरमध्ये वॉर्ड क्रमांक 13 मध्ये विजयाचा गुलाल कोण उधळणार, वडील की मुलगा, याचा निकाल पाहण्यासाठी संपूर्ण शहर आतुरतेने वाट पाहत आहे.